जानू, तुला खाऊ पाहिजे का? खा खा खा. भूक लागली होय तुला? भूक लागली? आता पाव पण खायला लागलास होय? तुझा पाव पण मी खाऊ खाऊ का? हे बघ की, बिझी आहेस होय तू खाण्यात. घातलंय कुणी आणि बघत पण नाहीस माझ्याकडं. खायला जानू, पाव खा, पाव खा, पाव खा. खाला खाला खाला. अरे रे रे रे, सुटला. आता जानू असा पाव खायचा हातात ना. खा खा खा. भूक लागली आहे एवढी जास्त. काय बघ, एवढी भूक लागली तर जेवाय नाहीस होय दुपारी? आ, नुसता झोपूनच होतास. खा की. आता म्हणलं भूक लागली आणि आता आत निघालाय. बघा बघा, किड्याच्या पाठीमागनं किडा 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 किडा. अरे जानू, ते बघ किडा आला तुझ्या जवळ. आला आला आला, चढला पायावरती. दिसला का? कुठे बघ किडा किडा किडा. हा बघ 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 हा बघ. अरे बघ, हा बघ हा बघ, लवकर बघ. हे बघ, लवकर बघ. हे बघ हे बघ, इथे बघ, इथं खाली खाली. हे बघ हे बघ, इथं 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 दिसला काय? ओ सर, मारायला मारा. ओ सर, असं आराम कर आता, मस्त खाल्लंच नव. ओ महाराजा, काय चाललंय? काय वर बघतोस? हम्म, तिकडं काय आहे काय? होय, दम भरला लगेच हेला खाऊन खाऊन. बघा कसा झोपलाय. आता बाहेर जाणार नाही सोय, दरवाजाकडे बघायला असतो. हा, आता भूक लागली बघा, खायला आहे बघा. बघा कसा खातोय. बघ बघ, टाकलं बघा, खायतच नाही बघा. बघा, ऐ ऐ ऐ, बाहेर जायचा प्रयत्न सुरू आहे. उघडतो बघा, उघडू का? बाहेर जाणार? हे बघा, दार उघडायलाय. उघडा उघडा, तू उघड, तू उघड, मग मी उघडतो तुला, आलं नाही तर. होय, उघडा येत नाही. नाही, आता कशाला बाहेर जातो संध्याकाळचा? हा, आता काय तिकडं बाहेर गेलास की भांडणं करून येतोस मांजरांसोबत दुसऱ्या. काय पकडालास?
हा किड्याला पकडतोय. होय, हे बघ इथे काय बसला इथं. हे बघ तिथं नाही, इथे बघ. हे बघ हे बघ या तिकडं काय बघायला सुरू आहे रे? भूक लागली? पाव घालू का? तुझ्या पार्टनरसारखं तुला भूक लागली का विचारायला लागते? होय विचार म्हणतोस. जरा खावा, भूक लागली. नको नको का? बस मग. नको तर नको. होय नको नको. काय आमच्या बाहेर बाहेर नुसतं बाहेर जायचंच असते बघा. नुसतं बाहेर बघतोय, नुसतं नुसतं बाहेर. आता किड्याला पकडायला लागलाय. होय पकडणार म्हणतोस. हम्म पकडा पकडा. अरे रे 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 काय लागलं? थांबा थांबा मी काढतो. हा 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 मस्त मस्त मस्त. खरं मुला मारायचं नसतंय बाळा, किड्यासनी मारायचं नसतंय. तू मारतोस का नाही तसा? होय का नाही? तू मारतोस तसं मारायचं नसतंय. आता शोधायलाच किडा कुठं आहे? आता नुसतं इथंच बसायचं बघ. बाहेर गेलास की सांगतो, बघतोस काय टावकारून डोळं डोळं बारकं करायचं ते. झोप आता, झोपा. झोपी झोपी झोप आलेली नव. थोडं बाहेर जायचं होतं म्हणा, म्हणून झोपलो नाही मी. बाहेर जायचं होतं म्हणून मी झोपलो नाही. पकडा पकडा, कुठं आहे किडा? शेपटी काय शेप? तो किडा भिंतीवर आहे, तुला गावणार पण नाही. गप शांत बसायचं. त्याच्यात कशी तुझी नको घुसतील बाय सोनी. घुसते घुसते म्हणते घुसते. होय बाहेर जायचंय आता याला. बघा बघा काय बाहेर जातोस? काय याची नाटकं बघा चालू आहेत. नंतर मग बसतोय भांडणं केलीत की. होय आम्हाला मस्का लावू नको, मी काय दारू उघडणार नाही तुझ्या चालमधनं. ते बघ तुला बाहेर जायचं आहे. हम्म मग भांडणं करून आलास की मग बसतोस रडत आरडत म्याव म्याव करत चावलं म्हणून. मग औषध लावताना बसतोस म्याव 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 चुरचुरतय. होय झोपा की.
छान.
काय आलं रे, काय आलं?
ठीक आहे.
भूक लागली होय? होय, तसं घरातच खेळायचं आता, बाहेर कुठं जायचं नाही. गेलास का नाही दाखवतो मग तुला बघ. मला होतंय ना. हे बघ, माझ्यासोबत खेळणार काय आता? आजीसोबत खेळ. हा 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 हा, खेळा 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 खेळा. चटई फाडलीस की दाखवतो. झोपायला काय नाही मग तुला बघ. आता तसंच खेळायचं, बाहेर गेलास की मग सांगतो बघ तुला. अडकली वाटतं छत्री नकात, कसं वाटतंय? पडशील पडशील, थांब थांब, काढूया काढूया, थांब. हा, थांबा थांबा थांबा. होय तसा खेळ, मग मी जातो. चल बाय बाय. आजी आणि तू खेळ आता, मी जाते. चला बाय.